दिन आणि हा दिन साजरा करण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. चंद्रशेखर धुंडीराज देशपांडे यांचा आज जन्मदिन. चौदा जानेवारी एकोणीसशे बारामध्ये त्यांचा जन्म झाला कोल्हापूरमध्ये. ते एक शिक्षक, शिक्षणतज्ञ तसेच भूगोलतज्ञ म्हणून सुप्रसिद्ध होते. विद्यार्थी मित्रांनो, शाळा आणि महाविद्यालयांमध्ये भूगोल हा केवळ महत्त्वाचा आणि अध्यापनाचा विषय नसून खरं तर संपूर्ण पर्यावरणाशी आणि मानवजातीशी नातं सांगणारा आणि आपल्या जगण्याचा तो विषय आहे. आणि म्हणूनच भूगोल या विषयाचा सर्वांना परिचय व्हावा, या विषयाचं ज्ञान व्हावं, ओळख व्हावी आणि एक व्यापक दृष्टिकोन ठेवून आपण सर्वांनी यापुढे मार्गक्रमण करावं. खरं तर आपली वसुंधरा खूप विविधतेने नटलेली आहे आणि आपण अगदी आपल्या आजूबाजूला वावरत असताना हे जे पर्यावरण आहे, हा जो निसर्ग आहे, आपण वर पाहतो आज जे सूर्यदेवता आपल्याला काय देते, प्रकाश देते. हे अवकाश आहे, ही पृथ्वी आहे, सागर असेल, डोंगरदरे असतील, त्याचबरोबर नदी असेल, डोंगररांगा असतील, पर्वतरांगा आहेत, वृक्षवल्ली आहेत, इथली माती आहे, इथले दगड आहेत, इथले खडक आहेत. आणि मग हे सर्व आपल्या निसर्गाचे घटक आहेत. आणि मग यातून आपल्याला केवळ निसर्गाचंच नव्हे तर म्हणजे हे पर्यावरण जतन केलं पाहिजे, याचं ज्ञान असलं पाहिजे आणि ही जाणीव जागृती निर्माण व्हावी या व्यापक उद्देशाने चौदा जानेवारी एकोणीसशे नव्वद रोजी डॉक्टर सी डी देशपांडे यांच्या संकल्पनेतून डॉक्टर सुरेश गरसोळी यांनी सर्वप्रथम महाराष्ट्र भूगोल समितीच्या वतीने आणि भूगोल अध्यापक मंडळाच्या वतीने सर्वप्रथम भूगोल दिन साजरा केला आणि पुढे हा दिन साजरा करण्याची प्रथा परंपरा सुरू झाली. चौदा जानेवारीच का? कारण आज चौदा जानेवारी आहे आणि सूर्य जो आहे तो साडेतेवीस अंश अक्षवृत्त म्हणजेच मकर वृत्तावर असतो आणि त्या दिवसापासून त्याचं उत्तरायण सुरू होतं. उत्तरेकडे म्हणजेच विषुववृत्ताकडे तो सरकू लागतो आणि या तारखेपासून उत्तरायणाला प्रारंभ व्हायला म्हणजे उत्तरायणाचा खऱ्या अर्थाने प्रारंभ होतो.
भारताचं स्थान हे उत्तर गोलार्धात आहे आणि त्यामुळं या दिवसापासून दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो आणि ते आपल्याला जाणवू लागतं. सूर्याच्या या राशी आहेत आणि त्यातील मकर राशीत तो प्रवेश करतो. जगातील बहुसंख्य लोकसंख्या ही शेती आणि शेती या विषयाशी निगडीत असल्याने सर्वांना हा विषय अगदी जवळचा आहे आणि ही बाब लक्षात घ्यावी आणि ही सर्व परिस्थिती आपण लक्षात घेऊन या भूगोल दिनाला आपण सर्वांनी अतिशय उत्स्फूर्तपणे आपण सर्वजण सहभागी होत आहात, ही खऱ्या अर्थानं एक आनंदाची गोष्ट आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या विभागाच्या वतीने देखील एक चांगला इनिशिएटिव्ह या ठिकाणी घेण्यात येतो की हा दिवस आपण संपूर्ण प्रकल्पामध्ये नव्हे नव्हे तर महाराष्ट्रातील सर्वच आश्रमशाळांमध्ये आपण राबवतोय. तर ही एक फार मोठी एक बाब आहे. आपल्याला सर्वांना भूगोल दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि या पुढच्या सादरीकरणांना आपण खऱ्या अर्थाने इथे सुरुवात करूया. परंतु तत्पूर्वी तत्पूर्वी आपल्याला एक जाणीव व्हावी, जागृती व्हावी. आपल्यामध्ये एक एकविसाव्या शतकातील काही मूल्य आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे एकविसावे शतक जर बघितलं आपण तर इथे आता ग्लोबलायझेशन झालेलं आहे, त्याचबरोबर हे माहिती तंत्रज्ञानाचं युग आहे. आता या माहिती तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आपल्या समोर असणारे भरपूर चॅलेंजेस आहेत आणि जेवढे चॅलेंजेस आहेत तर तेवढ्या अपॉर्च्युनिटीज देखील आहेत. मग या एकविसाव्या शतकाला आपण समर्थपणे तोंड देण्यासाठी काही एकविसाव्या शतकातील मूल्य आहेत तर ती आपण म्हणजे आपल्या अंगी बाणवली पाहिजेत. आणि ती म्हणजे सर्वप्रथम पहिलं मूल्य जे आहे त्याच्यामध्ये सीज जे आहेत ते फार महत्वाचे आहेत. म्हणजे पहिलं आहे तर ते म्हणजे तुमचं क्युरिओसिटी तुमची इम्प्रूव्ह झाली पाहिजे. क्युरिओसिटी म्हणजे काय तर जिज्ञासा. आपली जर जिज्ञासा जागृत झाली तर आपण प्रत्येक गोष्टीचा त्या अँगलने विचार करतो. त्यानंतर क्रिटिकल थिंकिंग आहे, क्रिएटिव्ह थिंकिंग आहे, म्हणजे सर्जनशील विचार आहे. एखाद्या गोष्टीकडे आपण चांगल्या पद्धतीने पाहणं आणि ते वैज्ञानिक दृष्टिकोनातून त्या गोष्टीचा विचार करणं. मुलांमध्ये क्रिएटिव्ह थिंकिंग वृद्धिंगत व्हावी, क्रिटिकल थिंकिंग त्यांची वाढीस लागावी, त्यांच्यामध्ये कम्युनिकेशन, कम्युनिकेशन हे पण फार महत्वाचं मूल्य आहे बरं का. कम्युनिकेशन म्हणजे काय तर संवाद, संप्रेषण आपण म्हणतो त्याला. तर ज्याच्याकडे चांगली मांडणी असेल, तुम्हाला तुमच्या म्हणजे आता भूगोल हा फक्त इंडिपेंडंटली शिकण्याचा विषय नाही बरं का मुलांना, तर त्यातून तुमची भाषा देखील समृद्ध व्हावी.
तर हा देखील एक महत्त्वाचा उद्देश. आणि तुमचं मग संप्रेषण कौशल्य, तुमचं, अ, सादरीकरण कौशल्य देखील वृद्धिंगत व्हावं आणि म्हणून हा दिवस आणि या दिवसाच्या निमित्ताने आज आपण ही जी सादरीकरणं ठेवलेली आहेत किंवा इथे आपण बरेचसे मॉडेल्स पण बनवले आहेत आणि, अ, तुम्ही तुमचे प्रोजेक्ट्स किंवा तुमच्या, अ, ज्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत तर त्या इथे सादर करणार आहात. तर तुम्हाला सर्वप्रथम सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि हा भूगोल दिन आपण ज्या जल्लोषात साजरा करतोय तर तोच आउटलुक, तोच सायंटिफिक टेम्पर आपण तसाच पुढे नेऊया. अ, अधिक वेळ न घेता, अ, माझं हे इंट्रोडक्टरी थोडंसं, अ, थांबवतो आणि आपण आपल्या सादरीकरणांना सुरुवात करूया.